नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 19 डिसेंबर 2024 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली 5350 क्विंटल, जास्तीत दर आहे 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2200 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवाड या ठिकाणी आवक आलेली 885 क्विंटल, जास्तीत दर आहे 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3250 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कराड या ठिकाणी आवक आलेली 150 क्विंटल, जास्तीचा दर आणि सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल जात आहे हलवा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती बारामती या ठिकाणी आवक आलेली 385 क्विंटल, जास्तीत दर 5100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती देवळा नाशिक या ठिकाणी आवक आलेली 5350 क्विंटल, जास्तीत दर 2400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2100 रुपये क्विंटल.